तिकडे बघितले का?
सगळं
कळलं?
पाण्यात कचरा म्हणजे बरोबर पिळ बस आता काय एका
Guys, good morning, welcome to my new blog.
लय पाहिजे.
झालं व्यवस्थित नाही?
कसं झालंय की खरं.
चेहऱ्यावर वाटना.
काय काम चालू आहे ते गरम होतंय रे चेहऱ्यानं वाटायचं सवाल काय
पंखा लावायचा मग.
गॅस जातोय.
पण करा.
नाही जात एवढ्यानं.
हे बघ किती बघ धोप झाली चालू इथं.
पंखा लावायचा तिथे, एक छोटा लावायचा पंखा. व्यायाम करून आले साहेब. कुठे दूध चहा? चहा दिसत नाही कुठं.
आई रे वर ठेवला असेल
बर, तू काय करतो लुडबुड? पटकन ते चहा आणि दुधाचं घे इकडं, मग बस. चलो, चाय पिऊया फ्रेश. तुम्ही व्हा फ्रेश आंघोळी करून.
इधर तिकडे
पाणी बघा जाईल लगेच.
बर, चला बघूया लगेच तुमची आंघोळी झाल्या झाल्या.
धर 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 धर, मला इथं नाही येत नाही रे.
बर.
हा चल.
असले 5-6 फुट आता मरावं.
बर, ठीक आहे, बघूया.
मोठी वाडायची म्हणताय ना?
मोठेच काय नाही.
ते कसं जमत नाही.
तेल लावू थोडंसं वरून.
नाही तेल राहते, मी लावते तेल.
कांदा घातला नाही वाटत घातला का?
घातलाय. होय होय.
टाक.
तिकडे बघितले का?
सगळं
कळलं?
पाण्यात कचरा म्हणजे बरोबर
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई।
पिळ बस आता काय एका धपाट्यानं.
वहिनी पहिल्यांदा करते वेळेस दोघं बघायला आला टाका मंगा.
मी नाही, मी कशा बघतो तिला मोठा तिला तिनं फार मांडलेले आहे.
मी बघितलं असं.
मला धपाटा जमत नाही.
मी नाही हार मानलेली नाही, मी मला बारकी येते ते हार मांडलेली नाही करून बारकी तुम्हाला घातले ते.
हे नाही
अरे वा, आपण का त्या दिवशी ती का पटपट पटपट
तरी पण तुझ्या तोंडणार आहे की मला धपाटा जमत नाही. होय, हा, असं तुझं तू सिद्ध साबित केले की मला धपाटा जमत नाही.
होय.
मला सगळं जमतंय पण धपाटा मला जमत नाही, असं तुझं तोंडातून म्हणलेस.
पटापट उरकत नाही तो.
वहिनी खुश, वहिनी हवेतच आहेत मग.
आयो तर नाही काय. दाताचं भांडण लावायचं एक काय नंबरचं काम आहे मम्मी.
काय करायचं बाई, काय सांगू.
साहेब उठले का? केलता कॉल?
म्हटलं असं तसं नाही काय
उठते बाई.
कॉल करावा होता.
गजर असते चालू.
वत पाणी
मीच बारकी पोरगी आहे, मला सगळं.
बताव तुमचं तुम्ही पटकन. वत पाणी गरम झार असल्यावर उन्हाळ्याचा आणि व्यायाम केल्यावर गरम.
नाही, आत्ता ठेवलंय.
आत्ता
तो इथं बकेट ठेवली तेव्हा ठेवलंय.
बकेट आणली त्या टायमाला मला नको जायचं करा मग.
चला. आज धपाटे स्पेशल आहेत, विशेष स्पेशल.
दही धपाट दोन धपाट घेऊन जा.
ए हे बघा.
ए हे काय
तसलं सांगू नका.
हा अरे
असलं नको काय.
धपाट्याचं काय सांगू नका बाबा दादा.
आवडतच नाही आपल्याला तर काय करायचं.
काय आवडत ते सांगा की. धपाटा आवडत नाही, पोळी आवडत नाही, करा कापणी आवडत नाही, का करंजी आवडत नाही तर
चला दूध आणा जायचं
काटेशिवाय तेवढे आवडत नाही.
हां काटशेव तेवढी आवडते, लाडू तेवढं आवडतात.
मग. तर आता 7:15 वाजलेले आहेत. साहेब बाहेर ना आत आलेले आहेत. त्यांचा अजून धपाट्यात चालू आहे. होत्यात का नाही आज तर?
ये गरम गरम खा.
नको बाबा,
ये की गरम गरम बघ टेस्ट.
दूध आणा जातोय. दूध आणूया पटकन आणि भेटूया चटकन.
दादा काय थोडं बघा कसं लागते.
काय हो?
चांगलं लागतं.
नका नका
एक घास घ्यायचा हो, एक घास घ्यायचा.
दूध घालून येऊन खा मग.
नका नका, मला आवडतच नाही.
ये
चलो
एक कसलं, एक कसलं, पटापट काय असेल त्या केलेलं खाऊन रिकाम होऊन. यांचं खादीचं नाही मग टेन्शन आणि दुसरं नाही मग टेन्शन.
जाऊ द्या, चला फालतूगिरी. चला आता आलेलं आहे विहिरीवर पाणी बघायला. पाणी सुटलेलं आहे, बघूया किती वाढले विहिरीत.
नसं तर थोडं थोडं तर द्या म्हणायचं, निम निम द्या 2 हप्त्यात असं करायचं.
हो तसंच ते
हां असं त्याच्या मागं सारखं
कसलं ऊन पडले 8 वाजता, 8 अजून वाजायचे आहेत तरी असलं ऊन आहे. चला चला हला जरा पळा, व्यायाम मॅन, वर्कआउट मॅन. वल्ल तर झाले वरनं म्हणजे पाणी.
भरपूर आहे, काय कळत नाही.
होय पाऊस पडल्यावर पाऊस चालू आहे.
एवढं पाणी चढायला त्याला हे होईल.
नाही लईच अजून टाईम आहे.
हां जाऊ दे त्याला. आम्ही वडले संध्याकाळी रात्री येऊन वडले ना वर.
चला 4, 5, 6ला बघायचं लास्टला, अंधार पडायच्या अगोदर, मग काढता येते.
हां तेच. चालते चालते चालते.
मला सांगा, मी लवकर येतो मग. संध्याकाळी जरी काढलं तरी चालतंय.
अजून 10 फूट आहे,
ठीक आहे. पाणी कसं वाहते, पाऊस पडल्यावर व्हायला लागले.
10 फूट आहे. खाली 3 फूट होतं, 2च फूट पाईप ठेवली होती आपण फक्त, आणि वर काढली होती 13 फूट.
हां ते दिसते पांढरं जॉईंट.
हां तिथं, हां तिथं ते ती वर काढली, तेवढं चढलं आहे. मग एवढं
मग ले कमी चढले मग ले आणि निम्मे पण होत नाही संध्याभर.
नाही होत.
चला जाऊया.
तिने काढले ना काल दुपारी.
बर.
पण वाटलं की ती पुराच्या पूर गेल्यामुळं बका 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 भरलं हो ते एवढं.
चांगलं आहे,
त्या दिवसात एवढं पाणी आहे विहिरीला.
बेस्ट. खळखळ खळखळ व्हायला लागले पाऊस पडल्यात. काल थोडा पाऊस पडला त्याचंही पाणी आहे काय.
हां चला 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 बघा तुम्ही.
चला
संध्याकाळी करायचं. हे धपाटे घे अर्ध अर्ध तर घे,
नाही चला जाऊ दे, आल्यावर खातो.
थोडं घे मग टेस्ट बघ, तिने
अर्ध बघ,
चला
केलेलं आहे ना कमलेलं.
अर्ध बघ की
जेऊया. डबा भरला का?
हा आहे घ्या आता.
चला जाऊया.
तर दे अर्ध धपाटे घे
घ्या घ्या
चलो
पण
दादा, लय झालं कौतुक, घ्या पटकेना.
अरे चला नाश्ता करू.
अर्ध घे, घे घ्या, चांगलं लागतंय तू खा.
हां
नाही. का? का?
हा, ये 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 ये, बस खाली.
येडा झालाय. ये लवकर.
राहिले
दादा आमरसाचं घे.
दुर्डे.
दुर्ड निघली.
बर चलो
मम्मी
जेवायला, जेवायला चला, जेवायला.
चौघांच्या ताट पळी घेतली का?
ताटलं बारकी घ्या.
होय बरं का घेतली. होय मिठाचं घेतली.
येस बॉस. चला जेवणी गेले. पप्पा मम्मी तर बसलेले आहेत, मागणं वहिनी येतात.
झालं का सगळं?
सगळं झालेलं आहे. बगऱ्याला तिकडे घातलेलं आहे. पटापटा जेवूया.
ओके ताट सुरुवात बी केली मी.
मग कंट्रोल नावाची गोष्ट नाही तर.
काय मम्मी थांब जरा, आम्हाला पण मला प्लेट आहे एक्स्ट्रा आलंय का?
हे राहू दे.
चल
चला बसा, जेवणी
आमचं सांग का?
आमरस आणलाय दादा.
केली.
खायला शिका रारण चारल चारल.
हां, ते
पप्पा घ्या तुम्ही.
भेंडी
ते नाही
मम्मी
आहे, भेंडी
आवडत, ते नाही आवडत, ते नाही आवडत.
हे तुला घे भेंडी.
भेंडी भेंडी घ्या, भेंडी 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 घ्या.
मी घेते घे, पण पप्पाला घेऊ दे. दादाला दे, मी घेते मोडून.
भात आहे स्पेशल काय स्पेशल आमरस
एक घेतली तिने सगळं.
एक ना
कटकटीत.
हा
अहो पप्पा खायच्या आधीच हे घेतले. थांब ना मम्मी, घेते की दुसरी.
घेते, लक्ष राहू
आणि इथं आहे
लक्ष पाहिजे.
घेते तिथे.
लक्ष ठेवा.
शेवग्याची आमटी.
लगेच एक चपाती, एक चपाती.
एकच होय,
अगं नाही, ए दुसरी चपाती खाते की थांबत जरा.
स्टँडवर सोडून आणा यायचं आपण मागायला. बस
दादा जर बघा की किती खाते, लगेच काढतोय.
गावलोच नाही तर.
मग बघ
चला जीव तो सर सोंड्याचं झालं पण तिकडं वारा सुटलाय मस्तपैकी.
तुम्हाला सांगायला का
जो जो.
जीव चला
मम्मी झाली जर.
हाताला बघा.
दोघे ना उठवलं पप्पांनी.
मी नाही उठवलं, तिनेच नाव काढलं.
मग कोणी
हो का पप्पा चिटणी दादा फरसान, दादाला फरसान पाहिजे होती, ते नाही सांगितलं पप्पा ह्यांना.
हां हां,
पप्पांनी चटणीसाठी वहिनीला उठवलं
दादा उड हे उठल पडल.
पुन्हा
आणि कांद्यासाठी
कांदा आहे का? ककड्या नाही
नको, राहू दे आता, बस.
मम्मीला उठवलं.
सगळे एकदम नको.
बसा.
आता बसतोय दोघे. चला
फरसाण कोणाला पाहिजे?
गँग इथं पसरलेले आहेत दोघंचे दोघं. इथं पसरलाय खाटावर एकटा निवांत असतो इकडे सोंड्या. झोपाची वेळ झालेली आहे. चला झोपूया गाईज पटकन आणि व्लॉगला पण संपूया पटकन. चला गाईज व्लॉगला इथं संपूया. जर व्लॉग इथं जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय बाय गाईज. बाय कर की. चला बाय.